की बाबासाहेबांनी काही सूचना आपणाला ग्रंथ वाचण्यापूर्वी केलेल्या आहेत, त्या सूचना आपण लक्षात घेऊन ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे. भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म यांच्या पहिल्याच पानावर लिहिलेलं आहे, परिचय नावाचं एक चॅप्टर लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी काही संदेश आपणाला दिलेला आहे, काही सूचना आपणाला दिलेल्या आहेत. त्या सूचना कोणत्या आहेत? डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, जर मरण आहे, धरण आहे, सर्व आहे, तर दुःखमुक्ती कोणती होईल? दुःखमुक्ती कशी होईल? मग बाबासाहेबांनी जे आपणाला संदेश दिला, सांगितलेलं आहे की हे तर चालणारच आहे, जे बहुचक्र द्वादश प्रतिसमुत्पाद द्वादश निदान, ज्यामध्ये माणूस मरणार आहे हे निश्चित आहे, परंतु हे जे दुःख बाबासाहेबांना अपेक्षित आहे किंवा बाबासाहेबांना माहीत आहे, कळतं की ही समाजाने जी आपली प्रस्थापित व्यवस्था आहे त्या व्यवस्थेनं जे दुःख आपल्यावर लादलेलं आहे त्या दुःखाशी संबंधित तो सिद्धांत आहे. मरण मरण आहे, मरणार आहे, दुःख राहणारच आहे. म्हणजे तो दुःखाचा स सिद्धांत मूळ शिकवणीमध्ये आहे की नाही अशी स अशा प्रकारची शंका व्यक्त केली. परंतु हा जो सिद्धांत आहे, दुःख आहे, दुःखाला कारण आहे, त्याचं निराकरण होऊ शकते आणि स आर्य अष्टांगिक मार्गाने तो निवारण होऊ शकते अशा प्रकारचं. तर या आर्य अष्टांगिक मार्गाने कोणतं निवारण होऊ शकते, कोणतं दुःख निवारण होऊ शकते? माणसा माणसामध्ये माणसाला एक समकित दृष्टी असली पाहिजे. सा माणसाला कळलं पाहिजे की काय आपण कोण आहे. जोपर्यंत आपण कोण आहे हे कळणार नाही, आपली मर्यादा आपणाला कळणार नाही, तोपर्यंत एक आपणाला समकित दृष्टी आहे अशात म्हणता येणार नाही. त्यांना हे कपडे आहेत, माझे कपडे आहेत, मी हिंदू आहे, तो ब्राह्मण आहे, तो कोणी काही आहे, परंतु याच्या या सगळ्याच्या आवरणाच्या पलीकडे आपणाला जी दृष्टी मिळते ती आम्ही माणूस आहे. या धर्तीवर जे जन्माला आलेलं जे जिनस आहे तो माणूस आहे, तर ही माणसं जर आपणाला पाहता आले तर हे बाकीचे दुःख आपण निर्माण करतो. धम्माचा धम्म, पंथ, जात, भेद हे दुःख मात्र निश्चित निश्चितपणे नष्ट होतील. तर अशा प्रकारचं दुःख व्यवस्था आहे, या व्यवस्थेने ही दुःख निर्माण केलेली आहे. आणि बाबासाहेबांना तेच अपेक्षित आहे की ही व्यवस्था जी आहे ती व्यवस्थाच बदलून टाकायची आणि एक समतेवर स्वतंत्र समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वावर सभा एक आधारित व्यवस्था या देशामध्ये निर्माण करायची आहे, अशा प्रकारची सूचना डॉक्टर बाबा. दुःख तर राहणार आहे, दुःख काही नष्ट होणार नाही. शारीरिक दुःख आहे, मानसिक दुःख आहे, ते होणार नाही. आपण पाहिलं की ते किसा.